चमत्काराप्रमाणे शरीराचे वजन वाढवून देणारा, शरीर धष्टपुष्ट करून बलशाली बनवून देणारा घरगुती रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्याच्या काळात बदलती जीवनशैली आणि उच्च कॅलरीयुक्त पदार्थांनी वजन वाढतंय अशा तक्रारी करणारे लोक आपण भरपूर पाहतो. आणि हे वाढलेलं वजन कसं कमी करायचं असा प्रश्न देखील त्यांना पडलेला असतो. आणि यासाठी वेगवेगळे मार्ग, वेगवेगळी माहिती यांचा पूर आलेला आपल्याला दिसतो. पण या उलट काही लोकांचं वजन देखील पुरेसं नसतं आणि अशा लोकांना आवश्यक तितकं वजन वाढवण्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागतात आणि तरी देखील यांचे वजनच वाढत नाही. अशा लोकांची अशी धारणा होते की वजन कमी करणे खूप सोपे आहे, परंतु वजन वाढवणे हे मात्र फार अवघड आहे. तर मित्रमैत्रिणींनो, वजन कमी करणे असो किंवा वाढवणे असो, हे दोन्हीही अगदी सहजतेने सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण करू शकतो. तर आपण आज वजन वाढ कशी करावी हे बघणार आहोत. आपले जे शरीर आहे मजबूत, सुंदर व बलशाली व्हावे, शरीराला ताकद यावी व वजन वाढून शरीर अगदी सुंदर तरतरीत दिसावे, यासाठीच मी आज खूप सुंदर आणि घरगुती रामबाण उपाय घेऊन आले आहे. तर ज्या व्यक्तींना वजन वाढवायचे आहे अशा व्यक्तींना आपल्या मुठीत बसतील इतके शेंगदाणे घ्यायचे आहे. ज्या व्यक्तींना वाढवायचे आहे ना त्यांनी एका मुठीत बसतील इतके शेंगदाणे घेऊन हे रात्रभर पाण्यात भिजायला ठेवायचे आहेत आणि हे असेच झाकून ठेवून द्या. आणि याबरोबरच आपल्या आहारामध्ये कॅलरीयुक्त पदार्थ, हाय फॅट स्नॅक्स, दूध आणि जास्त कॅलरीजचे ड्रिंक्स पिणे, भरपूर फळे आणि भाजी खाणे, वेगवेगळ्या धान्यांच्या चपाती भाकरी खाणे, गोड पदार्थ अधिक खाणे व कुठलाही पदार्थ बनवताना यामध्ये अतिरिक्त पदार्थ टाकून मग भाज्या तयार करून खाणे, स्मूदी पिणे, शेक पिणे व दिवसभरातून किमान 5 ते 6 वेळा व्यवस्थित पोट भरून जेवण करणे आणि जेवण करताना देखील आपल्या लाळेबरोबर हे मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून व्यवस्थित खाणे, यामुळे ते आपल्या अंगाला लागते व शरीर हळूहळू सुदृढ होते आणि हे शरीर हळूहळू वजन वाढवण्यास लक्ष केंद्रित करण्यास सहजतेने आपल्याला भाग पाडते. तर असो, यामधून जे आपल्याला शक्य होईल तितके आपण करत चला. आणि याबरोबरच अगदी सोपा असा उपाय दाखवत आहे, हा देखील कंटिन्यू करायचा आहे.
तर हे रात्रभर छान भिजले गेले की सकाळी आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत हे याप्रमाणे छान फुलून आलेले दिसतात. तर हे शेंगदाणे घेऊन आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे अगदी चावून चावून संपूर्ण शेंगदाणे सकाळी सकाळी उपाशी पोटी खाऊन घ्यायचे आहेत. आणि यानंतर एक छोटासा गुळाचा तुकडा देखील चॉकलेटप्रमाणे चघळून चघळून खायचा आहे. अगदी 1 चमचा गूळ यानंतर खायचे आहे. असे जर आपण दररोज केले ना तर अवघ्या 8 ते 10 दिवसात लगेच आपल्याला फायदा जाणवेल. तुम्हाला स्वतःलाच लक्षात येणार आहे की आपले वजन वाढत आहे आणि आपले शरीर जे आहे हे सुंदर होत आहे. तर याप्रमाणे नक्कीच करून बघा, आपले वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला 8 ते 10 दिवसातच मिळेल. तुम्ही हा उपाय कंटिन्यू केला ना तर आपल्याला वजन नाही वाढले अशी कुठलीही समस्या होती हे देखील तुम्हाला लक्षात येणार नाही. इतका सुंदर उपाय आहे व सहजतेने आपण दररोज घरी करू शकतो. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो आणि उपाय साधा असल्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण हा उपाय करू शकतो व यामुळे शरीरातील कॅल्शियम वाढते, रक्त वाढून हाडे देखील मजबूत होतात व शरीर अगदी धडधाकट होण्यास देखील यामुळे मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.